जायकवाडी प्रकल्प 95% भरल्यामुळे गेवराई, माजलगाव गोदावरी नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा दिला आहे. आज रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता जायकवाडी प्रकल्प किमान 95% भरला आहे. तेव्हा ते कोणत्याही क्षणी ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात गोदावरी नदीपात्रामध्ये सोडला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने तसेच जायकवाडी नियंत्रण कक्ष आणि गेवराई तहसील प्रशासन यांच्या वतीने गेवराई नदीकाठ तसेच माजलगाव नदीकाठ या गोदावरी पात्रालगत असणाऱ्या नागरिकांना, गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. त्यामुळे गोदावरी नदीपात्र हे अगोदरच पूर्णतः पाण्याने भरून वाहत आहे. त्यामध्येच जायकवाडी प्रकल्प हा 95% भरला आहे. त्यामुळे आज उद्यात केव्हाही हा प्रकल्प भरू शकतो. त्यामुळे धरणाचे दरवाजे केव्हाही उघडले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सर्व नागरिकांनी, गोदावरी नदीकाठच्या नागरिकांनी सावधानता बाळगावी असे आवाहन गेवराई तहसील प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.